नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग सत्तावीस. गीतिका भान हरपून नाचत होती. रूमचा दरवाजा अर्धा उघडा होता. देवांश बाहेरून गीतिकाचा वेडेपणा पाहत होता. तो तिचा वेडेपणा एन्जॉय करत होता. तिचं निस्वार्थी प्रेम त्याला हवंहवंसं वाटत होतं. तिला न्याहाळण्यात तो गुंग झाला. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर हात पडल्याने तो दचकला. त्याने मागे वळून पाहिलं तर रेणू उभी होती. दादू, यावेळेस पण रॉंग टायमिंग का? रेणू बोलली. नाही डिअर, गीतिका केवढी खुश आहे की तिला न्याहाळण्यात गुंग होऊन गेलो, देवांश म्हणाला. दादू, कुछ कुछ होता है, रेणू बोलली. हम्म, पर इस बार दोनों तरफ लगी है आग, देवांश बोलला. ओ तो ये बात है, म्हणून आमच्या वहिनीसाहेब एवढ्या नाचतायत तर, गीतिका बोलली. हो, देवांश हसत म्हणाला. ओके, बरं तुम्ही फ्रेश होऊन या, आम्ही जेवायला वाट पाहतोय, रेणूने तिथून काढता पाय घेतला. आलोच, देवांश बोलला. जेवायला बोलवून रेणू खाली निघून गेली. रेणू गेली तसं देवांश रूममध्ये आला. देवांशला पाहताच गीतिका नाचायची थांबली. ती पटकन गॅलरीत पळून गेली. गीत, अशी पळतेस काय? आत ये, आपल्याला जेवायला जायचंय, सगळे वाट पाहतायत, देवांश बोलला. तुम्ही चेंज करताय ना? चेंज करून झालं की मला आवाज द्या, गीतिका बोलली. चेंज करून झालं माझं, चल खाली जाऊ, देवांश बोलला. आले आले, गीतिका आत निघून आली. ती अजूनही थोडी लाजत होती. देवांशकडे पाहायची तिची हिंमत होत नव्हती. ती मान खाली घालतच खाली यायला निघाली. देवांशने तिचा हात धरून तिला जवळ ओढलं. गीत, अजून किती लाजणार आहेस तू? बघ ना माझ्याकडे. नेहमी किती बिनधास्त वागतेस. तू आधीसारखीच वाग, देवांश बोलला. मी आधीसारखीच वागते, गीतिका बोलली. वाटत तर नाही. असं असतं तर आत्तापर्यंत तू माझ्यावर थोडीफार चिडली असती. थोडी वेतून बोलली असती, देव किती उशीर झाला. आज बहुतेक तुला माझी आठवण आलेली दिसत नाही, देवांश बोलला. असं काही नाही हां, तसं मी तुमच्यावर रागवले. मी तुम्हाला एवढं प्रपोज केलं, मग तुम्ही मला रिटर्न गिफ्ट नको का द्यायला? ती त्याच्याकडे पाठ करत म्हणाली. काय हवंय माझ्या गीतला? देवांश बोलला. असं विचारून देतात का? गीतिका म्हणाली. बरं मग हे चालेल, देवांश तिच्यासमोर ब्रॅसलेट धरत म्हणाला. वाव, कसलं भारी आहे हे. तुम्ही केव्हा आणलत? गीतिका बोलली. ते महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे की तुला कितपत आवडते, देवांश बोलला. खूप छान आहे, पण एवढं एक्सपेन्सिव्ह कशाला आणलत? मला रेड रोज पण चाललं असतं, गीतिका बोलली. माझ्याकडे एवढं ब्युटिफुल रेड रोज असताना दुसरं कशाला हवे ना? हा माझ्या रोजवर अन्याय होईल, देवांश तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. देव प्लीज ना, ती त्याच्या छातीवर डोकं ठेवत लाजत म्हणाली. गीत, तुला काहीतरी सांगितलं तर राग नाही ना येणार? देवांश बोलला. सांगा ना, गीतिका त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. आपल्या आयुष्यात काहीही झालं, अगदी काहीही, कितीही मोठं संकट आलं तरी आपण एकमेकांवर कधीही अविश्वास दाखवू नये असं मला वाटतं. आपलं नातं इतकं मजबूत असावं की कितीही वादळ आलं तरी त्याचा सामना करण्याची ताकद आपल्या नात्यात हवी.
माझ्यावर अविश्वास दाखवणार नाहीस ना तू? देवांश बोलला. असं का बोलता देव? काही झालंय का? गीतिका म्हणाली. नाही गीत, काही झालं नाहीये. पण तरीही पुढे मागे काहीही होऊ शकतं. उद्या काय होईल हे आपल्याला थोडीच माहीत. देवांश म्हणाला. हम्म, डोंट वरी, मी तुमच्यावर अविश्वास दाखवणार नाही. आणि तुम्हाला तर माहितीये ना मी मनात काही ठेवू शकत नाही. जे असेल ते तुमच्यापाशी बोलून टाकते. गीतिका म्हणाली. हो गीत, माहितीये मला. माझी गीत माझ्यावर किती प्रेम करते हे मला माहितीये. तिचा माझ्यावर विश्वास आहे. ती कितीही अल्लड असली तरी कुठे काय वागायचं हे तिला नीट कळतं. यापुढे तुझी या घराला खूप गरज लागणारे. देवांश बोलला. देव, काही घडणार आहे का? सांगा ना. तुम्ही असे कोड्यात का बोलताय? गीतिका म्हणाली. काही घडेलच असं नाही गीत. आज आपल्या नात्याला सुरुवात झालीय तर तुझ्याशी बोलावं वाटलं म्हणून बोललो. तू इतका विचार करू नको. तू कसं तुझ्या मनात असेल ते माझ्याशी बोलतेस तसं मीही बोललो. देवांश तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. सॉरी गीत, कदाचित माझ्यामुळे तुला त्रास होऊ शकतो. आज तू इतकी खुश आहेस की काही सांगायची इच्छाच होत नाही. पण लवकरच तुला सगळं खरं काय ते सांगेन. देवांश स्वतःशीच म्हणाला. बरं मग ठीक आहे. गीतिका बोलली. चल खाली जाऊ, सगळे वाट पाहतायत. देवांश गीतिकाला घेऊन खाली आला. सगळेच जण सोबत जेवायला बसले. आरती एकटीच जेवायला आली नव्हती. राहुल, काय झालं आज आरती जेवायला का आली नाही? आई म्हणाल्या. भूक नाही म्हणाली. राहुल बोलला. काही झालंय का राहुल? गेले कित्येक दिवस ती डिस्टर्ब आहे. नीट बोलतही नाही. आई म्हणाल्या. आई, ऑफिसचं टेन्शन, बाकी काही नाही. तू नको टेन्शन घेऊस. राहुल वेळ मारून नेण्यासाठी म्हणाला. बरं ठीक आहे. आई बोलल्या. जेवण वगैरे आवरून झाल्यावर गीतिका रूममध्ये निघून आली. देवांश थोड्या वेळाने रूममध्ये आला. तो आला तेव्हा गीतिका बाहेर गॅलरीत झोपाळ्यावर डोकं ठेवून झोपली होती. पाऊस असल्याने हवेत गारवा होता. ती बाहेर कुडकुडत त्याची वाट पाहत झोपून गेली. देवांश तिच्या शेजारी उभा राहिला. त्याने तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. गीत, झोपेत किती लोभस दिसतेस तू. असं वाटतं तुझ्याकडे एकटक पाहत राहावं. आज तू जे वागली ते अनएक्सपेक्टेड जरी असलं तरी हवं हवंसं वाटत होतं. पण उद्यापासून आपल्याला बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. माझ्या गीतला खंबीर बनावं लागणार आहे. मी कायम तुझ्यासोबत असेन गीत. देवांशने तिच्या गालावर ओठ टेकवले आणि तिला उचलून आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर ठेवलं. तिच्या अंगावर पांघरूण घालून तोही झोपी गेला. सकाळी देवांश वर्कआउट करून आला तरी गीतिका अजून झोपून होती. गीत उठ, कॉलेजला जायचंय ना तुला? देवांश तिला उठवत म्हणाला. त्याने तिला हात लावला तर तिचं अंग गरम लागलं. गीत, बरं वाटत नाहीये का तुला? अंगात थोडा तापही आहे. गीत उठ चल, तू आवरून घे, आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ. देवांश बोलला. किती वाजले देव? गीतिका म्हणाली. आठ वाजून गेले. देवांश म्हणाला. काय? तुम्ही मला उठवलं का नाही? कॉलेजला जायचं, उशीर होईल ना मला? गीतिका बेडवर उठून बसत म्हणाली. तुला बरं नाहीये आणि कॉलेजला जायची तयारी काय करतेस? हे बघ, तुला सर्दीही झालीय. ते काही नाही, तू तयार हो, आपण डॉक्टरकडे जातोय. देवांश बोलला.
देव प्लीज ना, आपण संध्याकाळी डॉक्टरकडे गेलो तर नाही चालणार का? मला खूप इम्पॉर्टंट प्रॅक्टिकल आहे. गीतिका बोलली. गीत तुला बरं नाहीये. देवांश म्हणाला. तुमच्याशी बोलले ना मग आता छान वाटेल. मी पाच मिनिटात आवरून आले. तुम्ही खाली माझी वाट पाहा. आणि प्लीज आज तुम्ही मला सोडायला येणार आहात. आलेच मी. गीतिका धावत पळत आवरायला निघून गेली. गीत कधी ऐकणार तू माझं? किती घाई असते तुला. एवढं जर मॅरेथॉनला पळालीस तर पहिली येशील. देवांश हसत म्हणाला. माहितीय हां, तुम्ही तुमचं आवरून खाली जा बरं. गीतिका म्हणाली. तू ये मग आपण सोबत जाऊ. तोपर्यंत मी गॅलरीत आहे. देवांश बोलला. ओके ओके आलेच. गीतिका म्हणाली. देवांश गॅलरीत जाऊन काम करू लागला. गीतिका बाथ घेऊन बाहेर आली. तिने चेंज केलं आणि कॉलेजला जायची तयारी करू लागली. ती भराभर आवरत होती. देवांश बाजूला उभं राहून तिची गडबड पाहत होता. त्याला तिच्या वागण्याचं हसू येत होतं. काय झालं, हसताय का? मी जोकर दिसतेय का? गीतिका बोलली. एवढा क्यूट जोकर मला नक्कीच आवडेल. पण काय आहे ना मॅडम, घाईघाईत तू सलवार उलटी घातलीयस. देवांश बोलला. ओह नो, आधीच मला उशीर झालाय, त्यात ही सलवार. सगळेजण माझ्याच नशिबाला पुजलेत. मी पाच मिनिटात आले. गीतिका चेंज करायला निघून गेली. आवरून झाल्यावर दोघेही खाली निघून आले. दोघांनी नाश्ता केला. घरच्यांचा निरोप घेऊन दोघेही कॉलेजला जायला निघाले. गीतिका गाडीत अखंड बडबडत होती. कॉलेजमध्ये नवीन आलेल्या प्रोफेसर पारितोष त्यागींबद्दल त्याला सांगत होती. काल कॉलेजमध्ये झालेला किस्सा तिने त्याला ऐकवला.
ती तिच्याच तंद्रीत बडबडत होती. देवांश शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. त्याच्या डोक्यात वेगळीच चक्रं चालू होती. काय झालं देव? तुम्ही इतके शांत शांत का? मगाचपासून मी एकटीच बडबडतेय. गीतिका म्हणाली. शांत कुठे गीत? तू बोलतेस ते ऐकतोय इतकंच. बरं चल, तुझं कॉलेज आलं. देवांश गाडी उभी करत म्हणाला. हो हो उतरते. गीतिका गाडीतून खाली उतरली. देवांशही खाली उतरला. गीतिकाने त्याला बाय केलं आणि आत जायला वळली तसं देवांशने तिचा हात हातात घेतला. काय झालं देव? गीतिका बोलली. काळजी घे गीत. आणि हो, काही वाटलंच तर मला कॉल कर. तुझी तब्येत ठीक नाहीये. देवांश काळजीने म्हणाला. हो देव, किती काळजी करता. बरं मी निघू, ऑलरेडी लेट झालंय. सगळे लेक्चरला जाऊन बसले पण. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, टेक केअर. देवांश हसत म्हणाला. त्याने तिला बाय केलं आणि कॉलेजला निघून आला. गीतिका क्लासरूमला आली तेव्हा लेक्चरला सुरुवात झाली होती. प्रोफेसरांची परमिशन घेऊन ती तिच्या जागेवर येऊन बसली. सर्दी झाल्यामुळे तिचं डोकंही दुखू लागलं. तिचं लेक्चरमध्ये लक्ष लागत नव्हतं. ती कसंबसं लक्ष द्यायचा प्रयत्न करत होती. सुरुवातीचे तीन लेक्चर झाल्यावर रिसेस टाईम झाला तसं तिने मोकळा श्वास घेतला. गीतिका, आज तुला यायला इतका लेट का झाला? गौतमने विचारलं.
उठायला उशीर झाला, त्यात ही सर्दी. गीतिका म्हणाली. अगं मग डॉक्टरकडे जाऊन यायचं ना. आजच्या दिवस आली नसतीस तरी चाललं असतं. रुद्रा बोलली. नव्हतेच येणार मी. पण आज पारितोष सरांचं पहिलं प्रॅक्टिकल आहे. त्यात काल मी केलेला गाढवपणा. उगाच काही प्रॉब्लेम नको म्हणून आले. गीतिका म्हणाली. बरं चला काहीतरी खाऊन घेऊ म्हणजे प्रॅक्टिकल करायला एनर्जी येईल. सोनिया बोलली. हो चला. गीतिका म्हणाली. सगळेजण कॅन्टीनला निघून आले. खाता खाता सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. खाऊन झाल्यावर सगळे प्रॅक्टिकलला निघून आले. पारितोष आला तसं सगळेजण चिडीचूप झाले. पारितोषने पूर्ण क्लासवर नजर फिरवली आणि प्रॅक्टिकलला सुरुवात झाली. तो जसं जसं इन्स्ट्रक्शन देत होता तसं तसं सगळेजण करत होते. गीतिका मात्र चुकत होती. सर्दीमुळे तिला ताप चढला होता. ती खूप अस्वस्थ झाली. तिला असं शांत बसलेलं पाहून पारितोष तिच्यावर चिडला. हॅलो मिस, उभ्या राहा. नाव काय तुमचं? पारितोष म्हणाला. गीतिका जोशी. गीतिका उभं राहत म्हणाली. लक्ष कुठंय तुमचं? काल लेक्चरलाही मिसबिहेव केलंत आणि आत्ताही तुमचं लक्ष नाही? तुमच्यासारख्या मजेने येणाऱ्या स्टुडंटमुळे कॉलेजचं रेप्युटेशन खराब होतं. शिकायचं नसतं तर येता कशाला? का उगाच आईवडिलांचा पैसा वाया घालवता? इकडे येऊन शिक्षण सोडून बाकी सगळं करायला तुम्हाला वेळ असतो. पारितोष चिडत म्हणाला. सॉरी सर, I know माझं लक्ष नव्हतं. पण मी मुद्दामून करत नाहीये. मला बरं वाटत नाही म्हणून. गीतिका. हे असलं एक्सक्यूज इतरांना द्या. बॉयफ्रेंडसोबत फिरताना, मजा करताना कशा हसत असता, तेव्हा कुठे जातं तुमचं आजारपण? पारितोष म्हणाला. बॉयफ्रेंड? उगाच कळत नसल्याचा आव आणू नका. तुमच्यासारख्या मुलींना मी चांगलं ओळखतो. मजा करण्यासाठी इकडे शहरात येतात आणि इकडे येऊन असे गुण उधळतात. पारितोष गीतिकाला वाटेल ते बोलत होता. एक्सक्यूज मी सर, काही माहीत नसताना तुम्ही माझ्या पर्सनल गोष्टींवर टिप्पणी करताय. तुम्हाला कुठल्याही मुलीच्या कॅरेक्टरविषयी बोलण्याचा अधिकार नाही. गीतिका बोलली. आता मी काय बोलायचं आणि काय नाही हे तू मला शिकवणार? याला म्हणतात संस्कार, जे तुमचे आईवडील तुम्हाला द्यायला विसरले. पारितोष बोलला. तुम्ही तुमच्या बोलण्यावर आवर घाला. मला बोलत होतात इथपर्यंत ठीक आहे. माझ्या आईवडिलांचे संस्कार काढण्याचा अधिकार मी कुणालाही देत नाही. आणि राहिला प्रश्न बॉयफ्रेंडचा तर तो माझा पर्सनल आहे. तरीही सांगते आहे माझा बॉयफ्रेंड. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का त्याचा? माझ्या घरच्यांना काही इश्यू नाही तर मी इतरांना का घाबरू? गीतिका बेधडकपणे म्हणाली. दीक्षा तर आ वासून तिच्याकडे पाहत राहिली. तोंडाला आवर घाला मिस गीतिका. तुम्ही कुणाशी बोलताय कळतंय का तुम्हाला? पारितोष म्हणाला. येस सर, तुम्ही माझे प्रोफेसर आहात. पण तरीही माझ्या पर्सनल आयुष्यावर बोलण्याचा अधिकार मी कुणालाही देत नाही. मी जर कॉलेज कॅम्पसमध्ये गैरवर्तन करत असताना तुम्ही पाहिलंत आणि मला बोललात तर ठीक आहे. पण कॉलेज कॅम्पसबाहेर माझं पर्सनल आयुष्य आहे. त्यावर बोलण्याचा कुणालाही अधिकार नाही. गीतिका ठामपणे म्हणाली. तुमच्यासारख्या उद्धट आणि उर्मट मुलीला माझ्या क्लासमध्ये जराही जागा नाही. Get out. Get out from here. परत माझ्या क्लासमध्ये यायचं नाही. पारितोष रागात म्हणाला. गीतिकाने डेस्कवरील तिची बॅग उचलली आणि बाहेर पडली. अख्खा क्लास झालेल्या प्रकाराने सुन्न झाला होता.
स्नेहाने पारितोषचं वागणं बाहेरून पाहिलं होतं. तिने बाजूला येऊन देवांशला कॉल केला. हॅलो स्नेहा, बोल ना. देवांश कॉल उचलत म्हणाला. मला सांग, गीतिकाची तब्येत बरी नाहीये का? स्नेहा बोलली. हो, तिला थोडी सर्दी आहे. तिला सांगत होतो आज जाऊ नको, पण ऐकलं नाही. नवीन प्रोफेसर आलेत, त्यांचं प्रॅक्टिकल आहे असं म्हणून निघून आली. का, काय झालं? देवांश बोलला. तिची तब्येत बरीच बिघडली आहे. तू आत्ता तिला न्यायला येऊ शकतोस का? स्नेहा बोलली. ओके, मी लगेच आलो. देवांशने कॉल कट केला आणि लगेचच बाहेर पडला. स्नेहा धावतच गीतिकाच्या मागे आली. गीतिकाला नीट चालताही येत नव्हतं. पारितोषच्या बोलण्याने ती खूप हर्ट झाली होती. तिच्या डोळ्यातून अविरत अश्रू येत होते. स्नेहाने मागून येऊन तिला धरलं. Geetika, are you okay? Sneha बोलली. Yes ma'am. गीतिका डोळे पुसत म्हणाली. चल, मी तुला सोडते. तुला चालायलाही त्रास होतोय. स्नेहा बोलल्या. मी ओके आहे मॅम. मला थोडा वेळ एकटं राहायचंय. मी एकटी जाईन प्लीज. गीतिका डोळे पुसत म्हणाली. गीतिका, ऐक ना माझं. स्नेहा बोलल्या. नको मॅम प्लीज. माझ्यामुळे इतर कुणाला त्रास नको प्लीज. गीतिकाने स्नेहाचा हात काढला आणि गेटकडे यायला निघाली. ती कशीबशी चालत गेटपर्यंत पोहोचली. तिला तापामुळे थंडी वाजायला लागली. त्यात डोकं दुखत होतं. तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि ती चक्कर येऊन पडणार इतक्यात देवांशने तिला हातावर झेललं. गीत, ए गीत, उठ ना. देवांश तिच्या गालावर हात मारत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर तिने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. देवांशने तिला उचलून गाडीत ठेवलं आणि दवाखान्यात यायला निघाला. तिची अवस्था पाहून त्याला तिची काळजी वाटू लागली. दहा मिनिटात दोघे हॉस्पिटलला पोहोचले. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली. प्रॅक्टिकल झालं तसं गीतिकाचा ग्रुप पटकन बाहेर आला. त्यांनी तिला कॉल केला. बरेच कॉल केले तरी तिने कॉल रिसीव्ह केला नाही. सगळ्यांना तिची काळजी वाटू लागली. मला जाम टेन्शन आलंय. गीतिका ठीक असेल ना? माझंच चुकलं. मी तिच्या मागे बाहेर यायला हवे होतं. दीक्षा रडत म्हणाली. कसं बाहेर पडणार दीक्षा? त्यागी सर किती चिडलेले पाहिलंस ना? सोनिया बोलली. I know, तिचं लक्ष नव्हतं. पण म्हणून सरांनी तिला इतकं बोलायला नको होतं. मला हे अजिबात पटलं नाही. गौतम बोलला. मलाही पटलं नाही. पण गीतिकाच्या डेअरिंगला मानलं हां. तिने सरांना कसलं उत्तर दिलं. गीतिका एवढी डेअरिंगबाज असेल वाटलं नव्हतं. रुद्रा म्हणाली. ती इतकी डेअरिंगबाज कधीच नव्हती. भित्री भागूबाई होती. कोणी आवाज चढवला तरी कोपऱ्यात जाऊन रडत बसायची. जीजूंच्या सहवासात आल्यापासून तिची भीती चपले. दीक्षा म्हणाली. पाहायला गेलं तर ती सरांना काही चुकीचं बोलली असं मला नाही वाटत. सरांचा काय प्रश्न आहे? तिचा बॉयफ्रेंड असेल नाहीतर नसेल, तो तिचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. रुद्रा बोलली. ते जाऊ द्या, आधी ती कुणीकडे आहे ते बघा. दीक्षा, तू सरांना कॉल करून बघ ना. रितेश बोलला. हो हो लावते. दीक्षाने देवांशला कॉल केला. दीक्षाचा कॉल पाहून त्याने बाजूला येऊन कॉल रिसीव्ह केला. हॅलो दीक्षा बोल. देवांश बोलला.
जीजू, तुम्ही कुणीकडे आहात? गीतिकासोबत काही कॉन्टॅक्ट झाला का? दीक्षा म्हणाली. हो, गीतिका माझ्यासोबत आहे. मी तिला हॉस्पिटलला घेऊन आलोय. तिच्या अंगात ताप आणि अशक्तपणा आहे. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलंय. दीक्षा, मला सांग नक्की काय झालं? गीतिकाला बरं नाहीये मला माहीत होतं. पण आत्ताची तिची अवस्था पाहून मला असं वाटतं काहीतरी नक्की घडलंय. तू काही सांगणार आहेस का मला? देवांश बोलला. जीजू ते. बोल ना दीक्षा, देवांश म्हणाला. जीजू, आज प्रॅक्टिकलला त्यागी सरांनी. असं म्हणत दीक्षाने प्रॅक्टिकलला जे झालं ते सगळं देवांशला सांगितलं. दीक्षाचं बोलणं ऐकून देवांशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने स्वतःला कसंबसं शांत केलं. जीजू, दीक्षा म्हणाली. I am sorry, मी तुझ्यासोबत बाहेर पडायला हवे होतं, दीक्षा बोलली. It's okay Diksha, I can understand, Devansh म्हणाला. जीजू, आम्ही गीतिकाला पाहायला आलो तर चालेल का प्लीज? दीक्षा म्हणाली. ओके, या तुम्ही. मी तुला हॉस्पिटलचा ॲड्रेस सेंड करतो, देवांश बोलला. Thanks, bye. दीक्षाने कॉल कट केला. गाईज, गीतिका हॉस्पिटलला ॲडमिट आहे. जीजू ॲड्रेस पाठवतायत. आपण तिला पाहायला जाऊया, दीक्षा बोलली. गीतिका ॲडमिट आहे? गौतम म्हणाला. हो, चला आपण तिला भेटून येऊ. गौतम, गीतिकाचा ग्रुप तिला पाहायला हॉस्पिटलला यायला निघाला. दीक्षासोबत बोलून झाल्यावर देवांशने एक कॉल केला. हॅलो, देवांश बोलतोय. माझं एक काम होतं. बोला सर. मी तुला एका माणसाचं नाव आणि फोटो पाठवतो. तू कुठे राहतो त्याचा ॲड्रेस हवाय मला. ओके सर, संध्याकाळपर्यंत तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल. Thanks, ठेवतो फोन. देवांशने कॉल कट केला आणि गीतिकाच्या शेजारी येऊन बसला. तिला सलाईन लावलं होतं. तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याला खूप वाईट वाटलं. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिचा हात हातात घेऊन तिच्या शेजारी बसून राहिला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.